पंचावन्न रुपये
पंचावन्न रुपये पहिला प्रॉफिट
आणि आजचा दोन हजार आहे.
आजचा.
हो,
क्या बात है भैया, जबरदस्त. किती दिवसात झाला आणि सर हे?
एप्रिल महिन्यापासून सुरुवात केली मी, पण प्रॉफिट मला एम टू जसा कंप्लीट झाला तसा कंटिन्यू प्रॉफिट चालू आहे. डेली दोन हजार ते केले.
क्या बात है सर, क्या बात है, खूप.
एकदम खतरनाक, सगळ्या लेवल एकदम प्रॉपर काम करतो.
Thank you so much sir, thank you so much. Good morning traders, team professional investor मधनं मी निशांत पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जसं आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण इंटरव्ह्यू घेतो जे जे आपले सक्सेसफुल ट्रेडर, ज्याला आपण नाव दिलंय सक्सेसफुल ट्रेडर मीट, त्याच्यामध्ये आज आपल्या सोबत आहे young trader Parmeshwar sir. Yes please.
माझं नाव परमेश्वर फतेसिंग पाटील, मी जळगाववरून आहे, तालुका भडगाव, मी खेड्यागावात राहतो.
वा,
सर म्हणजे एम वन एम टू च्या पहिले मी म्हणजे शिक्षणातच माझ्या म्हणजे डोक्यात वारं होतं की अभ्यास करायचा, नोकरी करायचा आणि हेच म्हणजे जे आपलं खानदेशात लावलं गेलेलं आहे तेच माझ्या डोक्यात होतं.
बरोबर.
पण पहिले मी ट्रेडरच्या बाबतीत दोन तीन गोष्टी शिकलो आणि काही इकडनं तिकडनं युट्यूबच्या वगैरे चुकीच्या गोष्टीच्या मार्फत ट्रेडिंग करायला लागलो. पण कालांतराने माझ्या भावाच्याच मित्र आहे, त्यांनी सांगितलं की निशांत सर म्हणून आहेत बुवा, त्यांच्याकडे तू हे कर. मग एप्रिल महिन्यात मी एम वन वगैरे केला, कालांतराने लगेच मी एम टू केला, तात्काळ केला, काही काही वेळ न घालवता. पण एम टू केल्यानंतर मला असं समजलं हंड्रेड पर्सेंट लोकांपैकी अठ्ठ्याण्णव टक्के लोक अनसक्सेस आहेत मार्केटमध्ये आणि दोनच टक्के लोक success होतात.
हो, ओके,
पण ते दोन टक्के सक्सेसफुल होतात ते जर समजायचं असेल, ते जर आपल्या अस्तित्वात आणायचं असेल तर दोन टक्क्यामध्ये आपल्याला स्वतःला तर एम टू आपला झालाच पाहिजे. आणि सर म्हणजे तुमचे मी म्हणजे किती धन्यवाद करतो ते मी सांगू शकत नाही.
राईट,
एम टू मुळे बी क्लिअर लोकांचे फुटप्रिंट ओळखणं हे सट्टाबाजीचा खेळ नाही सर. ट्रेडिंग मध्ये विषय नाही सर. गेल्या दोन महिन्यापासून दोन हजार शिक्षण गेलाय माझं, कंटिन्यू हजार प्लस हायएस्ट डेली चालू माझं आणि perfect one percent risk management proper चालू आहे, पण एवढं नाही.
क्या बात है. वाव, म्हणजे गेल्या दोन महिन्यापासून तुम्ही ट्रेडिंग एव्हरी डे करताय, फक्त दोन वेळा स्टॉप लॉस गेला.
फक्त दोन वेळा. हो हो हो
वा वा,
शिवम सरांना मी डेली फीडबॅक टाकतोय.
क्या बात है, क्या बात.
आणि जे तुम्ही घोड्याला जे लावता ना ते पट्ट्या त्या पद्धतीने चालू आहे.
म्हणजे हा हा,
माझी हुशारी माझ्या खिशात, काही समजा करायचं नाही बाबा, जे सरांनी शिकवलंय तेच करायचं.
क्या बात है, खूप छान, क्या बात, खूप भारी. तुम्ही आपला आहे ना दिवस कसा प्लॅन करता सर? म्हणजे आफ्टर मार्केट ट्रेडिंगचे प्रॅक्टिस कधी करता? पूर्ण तुमचं एक सांगा ना, ट्रेड सेटअप कशा पद्धतीने चालू आहे?
माझ्याजवळ सध्या मोबाईलवरच करतो सर, सिंगल मोबाईल फोन.
बरोबर
संध्याकाळी पहिले मार्केटचं सगळं अनालिसिस करून घ्यायचं आणि मी nifty आणि बँक nifty आणि nifty या तिघांमध्ये काम करतोय सध्या गेल्या दोन महिन्यापासून.
बरोबर, क्या बात है.
आणि तुम्ही सांगितलेला जो सेटअप आहे तो सेटअपवर आपण सगळी तयारी रात्रीच करून घ्यायची. मार्केट उद्या काय आहे, उद्या मार्केट वर जाणार खाली जाणार का की जसं आडवंच राहणार, या गोष्टी आपल्याला पहिले, त्याच्यामुळे आपल्या मनाची तयारी राहते.
राईट, वा,
आपल्याला बाय करायचं की सेल करायचं, आपला इंडिकेटर सोबत बसून जायचं, स्टॉपलॉस टार्गेट घेऊ शकतो.
बरोबर, राइट.
आणि शंभर टक्के पंधरा वीस मिनिटात माझे टार्गेट डन होतात.
क्या बात है! क्या बात है! एक तुमचं जर्नीचा लोएस्ट प्रॉफिट सांगा आणि आता कुठपर्यंत पोहोचले ते सांगा पहिले.
पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये
पंचावन्न रुपये पहिला प्रॉफिट.
आणि आजचा दोन हजार आहे.
आजचा.
हो,
क्या बात है भैया! जबरदस्त. किती दिवसात झाला आणि सर हे?
एप्रिल महिन्यापासून सुरुवात केली मी, पण प्रॉफिट कमवायला एम टू जसा कंप्लीट झाला तसा कंटिन्यू प्रॉफिट चालू आहे. डेली दोन हजार रुपये केले.
क्या बात है सर! क्या बात है! खूप
एकदम खतरनाक, सगळ्या लेवल एकदम प्रॉपर काम करतो.
Thank you so much sir. Thank you so much. A, sir नवीन ट्रेडरला काय सल्ला द्याल? काय केलं पाहिजे त्याने?
ज्याप्रमाणे एखादा गोताखोर समुद्राची गोताखोर करतो आणि पूर्ण जटिलता ओळखून काढतो, जर आपल्याला स्टॉक मार्केटची जटिलता ओळखायची असेल त्याने एम टू केलाच पाहिजे. एम टू is best, विषय नाही.
राइट. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की शिक्षण घेतलं पाहिजे नवीन ट्रेडरने ट्रे ट्रेडिंग करताना.
तुमचं पूर्ण हो.
क्या बात है! क्या बात है! बढिया sir. I am very happy sir.
Physical fitness म्हणजे माझी फक्त चार फूट उंची आहे. मी म्हणजे उंच पूर्ण व्यक्ती नाही, हँडिकॅप आहे मी.
ओके.
हो,
ओके. काय झालंय सर?
काय हाईट कमी सर माझी, एकशे छत्तीस हाईट आहे फक्त.
अच्छा.
नोकरी करून बदल्या वगैरे वगैरे या गोष्टी आपण काही झेलू पाहणार नाही. काहीतरी स्मार्टवर पॅसिव्ह इन्कम स्वतःच आपल्याला करावं लागेल. शिवम सर सारखे गुरु भेटले, त्यांनी तुमच्यापर्यंत पोहोचवलं आणि आम्हाला हा मार्ग भेटला. आज डेली हजार पंधराशे दररोज चालू आहे कंटिन्यू.
क्या बात! क्या बात sir. Thank you so much sir.
सर्व फॅमिली खुश आहे, फॅमिली खुश आहे आज की कमवतोय परत.
अरे वाह! अरे वाह! अजून काय पाहिजे? अजून काय?
वडील ते एकदम मोठ्या मनाने सांगत सांगतात ना, पोरगा कमवते, कल्याण करून टाकेल माझा पोरगा.
<laughs> Thank you sir. बढिया. तर मस्त वाटलं म्हणजे एक अ, ॲक्चुअल माणूस काय सांगतो, खूप मजा वाटली तुमचं ऐकून, है ना. तुमचा हा जो हजार रुपये प्रॉफिट आहे त्याच्यावरती अजून एक शून्य लागो, त्याच्यानंतर त्याच्यावरती अजून एक शून्य लागो, दिवसाला हजार दोन हजाराचं वीस हजार हो, दोन लाख हो, अशी आमच्या संपूर्ण टीमकडनं तुम्हाला खूप खूप अ, शुभेच्छा देतो. राईट. आणि thank you so much, तुम्ही वेळात वेळ काढला. खूप भारी, खूप भारी सर, मस्त मजा आली तुमच्याशी बोलून. Thank you so much sir. Yes, लवकर भेटू.
Yes yes yes.